चैतन्यबोध श्री गोंदवलेकर महाराजांची वाणी आविष्कारातली प्रवचने. संकलन नागराजशास्त्री. गुरुपौर्णिमेचे प्रवचन क्रमांक तीन. आशीर्वाद. हो या ह बाळ या. मला खरंच जे सांगायचं आहे, जे सांगायचं होतं ते केशवरावांनी समजावूनच टाकले. आता खरंच सांगायचं उरलं नाही काही, पण त्यांनी समजावून सांगितलं तरी सांगायचं ते सांगावंच लागतंय, म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आता खरंच असा विचार आपल्या नाही का कधी मनात आला? तुमच्या आमच्या पाहण्यामध्ये आता जो उत्सव चाललाय आज त्याचा सातवा दिवस असेल ना? असं नाही का कधी वाटलं हे जन्मभर आता मी किती करू म्हणून, किती दिवस तरी भगवंता तो दिवस आल्यानंतर मी ज्याची पूजा करावी, सप्ताह करावा, हे करावं, हे खरंच असं किती वर्ष मी करत बसू? त्याच्यातून मला काहीतरी मिळवायचं आहे का नाही? हे मी करावं, हे खरंच मी कर्तव्य करत राहिलोच आहे. पण असं एखाद्या दिवशी मनात नाही का येत, हे असं मी करू तरी किती दिवस? हे मी करतो आहे, आनंदात करतो आहे, यात शंकाच नाही. पण मी करू किती दिवस हे केव्हा मनात येईल? मी करतो कशा करता हे कळलं तर किती दिवस करू हे मनात येईल. मी खरंच हे कशासाठी करतो ह्याचा नको का विचार करायला? तुम्ही करता हे खरंच चांगलं आहे बरं का. मी म्हणेन दहा माणसे एके ठिकाणी प्रेमाने बोलली तर मला हे सर्व सर्व पोहोचल्याचा मला आनंद वाटेल. पण करत असताना मी हे कशासाठी करतो हे नको का आपल्या लक्षात यायला? अगदी पाहण्या पाहण्यात म्हटलं पाच पंचवीस वर्ष तरी आपण गुरुपौर्णिमा उत्सव करतोच आहोत. तुम्हाला नाही का कंटाळा अजून आला याचा? तुम्हाला नाही का असं वाटत हे करून मी काय साधलं, हे खरं नाही का असं वाटतं तुम्हाला काही? एखादी गोष्ट आपण केल्यानंतर त्याचं जर फळ फळ मिळालं नाही तर आपण जे म्हणतो हे नको आता, किंबहुना तेच तेच करणं हा आमचा स्वभाव जरी असला तरीसुद्धा ज्याच्यातून आम्हाला काहीतरी मिळवायचं असलं पाहिजे ते जर मिळालं नाही तर आपण नाही करणार. नोकरी करून पगार जर मिळाला नाही तर नोकरी करणार नाही तो मनुष्य, हे आपण पाहतो ना. पण हे असं नाही का मनात येत, मला यातून मिळवायचं तरी काय आहे?
त्याला गुरुजा गुरुला पूजा नव्हती. वर्षातनं एकदा केव्हा तरी पाणी पाजावं म्हणून का आम्ही एकदा पाजतो? खरंच त्याला काय पाहिजे आहे काय? त्याला पाहिजे म्हणून का मी हे करतोय? का मला काहीतरी पाहिजे त्यानं द्यावं म्हणून मी करतोय? असं नको का खरंच विचार करायला? असं जर करायचं असेल तर ह्याचा उपयोग असं आपण म्हणता येईल खरं. त्याला पूजेची हाव जर असेल तर तो पूजा करून घ्यायला योग्यच नाही म्हटला पाहिजे. मला काही त्याच्याकडून करून घ्यायचं असेल आणि अजूनपर्यंत देत नसेल तर हे करण्यात अर्थ नाही. मग मग तो देत नाही का मी घेत नाही हे पाहणं नको का जरूर? तर मग मला जे मिळवायचं आहे ते त्याच्याकडून हिसकावून घ्यायचं आहे का त्याच्याजवळ आहे पण मी घ्यायला मात्र समर्थ असलं पाहिजे खरं. आता मी म्हणतो पण तुम्ही नको का विचार करायला? तेव्हा आपल्याला खरं जर करायचं असेल तर भगवंता आता मला एकच, दुसरं काही नकोय, मला तिसरं चौथं काही कळत नाही, वेदांत नाही कळत, शास्त्र नाही कळत, काही कळत नाही, पण परमात्मा असं मला एकदा वाटतं खरं की मी तुझं होऊन राहावं, असं मला वाटतं खरं. आता हे मी जे करतो आहे, पूजा करत असताना मी एका अर्थाने मी सर्वस्वी अर्पण होऊन राहतोय. हे माझं सर्वस्व मी तुला दिलं, हे आपण का करत नाही? तुम्ही असं पाहता ना, एखादी गोष्ट जर करायची असेल तर त्याचा अगदी थोडका भाग का होईना परंतु दिला की सगळं दिल्यासारखं होतं. एवढा मोठा केलेला स्वयंपाक एक थोडंसं पान नैवेद्याला वाढलं तर भगवंताला अन्न अर्पण केल्यासारखं आपण म्हणतो. तेव्हा थोडं करण्यामध्ये माझं सर्वस्व मी तुला अर्पण करतो आहे भगवंता, आता मला तुला काय द्यायचं ते दे, असं नको का वाटायला? पण हे आपण कुठं कसं असं म्हणतो? कधी असं मनात म्हणतो मला त्याचं व्हायचं आहे? ही बुद्धी आपल्याला अखंड चिकटली गेली पाहिजे खरं. मी तुझा भगवंत होईन ना, मी दरवर्षी मी तुझा भगवंता होईल ना, मी दरवर्षी हे जे करत बसलो आहे, मागच्या वर्षी केल्यापासनं आजच्या वर्षी फरक कोणता पडला मला सांगा. जे मागच्या वर्षीचं आहे तेच आज आज आपण आहोत ना. मग कसं श्रम करता येईल? हे श्रम नाही का वाया गेल्यासारखं वाटत मग? म्हणून मला असं वाटतंय की मला जे हवं आहे ते भगवंतानी मला द्यावं. आणि खरी खरी अडचण जर असेल तर मला काय हवं मला कळतच नाही, ही खरी अडचण आहे. मला हवंय खरं एक, मला आनंद पाहिजे आहे खरा. पाहिजे हे कळत नाही असंही नव्हे, मला आनंद पाहिजे कसा?
मनुष्य की नाही अगदी जवळजवळ भगवंतासारखाच होऊन बसला आहे. भगवंताजवळ आहे, जे भगवंताचं ज्ञान ते त्याच्याजवळ आहे. मग कुठं घोडपेंड खात असेल कुणास ठाऊक. मला आनंद पाहिजे. परमात्मा आनंद स्वरूपच आहे खरा, पण मला आनंद पाहिजे असं म्हणत असताना तो आनंद कशापासून पाहिजे हे सुद्धा मला कळत नाही. असं नाही बरं का? एखाद्या माणसाला विचारलं, तुझा अखंड आनंद टिकण्यासाठी जगातली कोणती वस्तू पाहिजे सांग, तो सांगेल अशी जगात कोणतीच वस्तू नाही. हे न कळण्याचं लक्षण आहे का? हे नाही कळत की अशी जगात कोणतीच वस्तू नाही की जे मिळत असताना माझा अखंड आनंद टिकेल. अशी जगात कोणतीच वस्तू नाही. मग अशी कोणती जगात वस्तू नाही की जे न मिळाल्याबद्दल मला दुःखाची पाळी माझ्यावर यावी? तर मग मी जर दुःख करत असेल तर त्यात तो आनंद आहे, ही माझी कल्पना खरी कशी म्हणता येईल? तर मग तेव्हा मला आपल्याला सांगायचं असेल तर परमात्मा एकच गोष्ट आता करतो. मग आता मला ह्यातलं खरं कळत नाही, मला काय हवंय हे मला कळत नाही. मला काय हवंय ते बुद्धीनं, शक्तीनं, युक्तीनं, माझ्या वाचनाने मला ते कधी कळायला लागलं तरी माझ्यावर तुझा पगडा नाही बसत काही. तेव्हा परमात्मा आता तू एकच कर, मला काय पाहिजे ते माझ्या मनामध्ये भरून दे. मला ही अशी तळमळ नाही लागली की तुझ्याशिवाय माझा जीव चालला असं मला कधी नाही वाटत. मला अन्न गोड लागत नाही असं कधी झालंय का? मला तुझ्या वाचून झोप येत नाही असं कधी झालंय का? भगवंता असं काहीही होत नाहीये की हे मला नको, तू हवा आहेस असं मला नाही वाटत. मला असं काही कदाचित वाटत असेल की हे हवंय आणि त्यात तू आलास तर बरं होईल, एवढं मात्र वाटतंय खरं. मग ही तळमळ आम्हाला निर्माण करण्याकरता जे भगवंता आवश्यक असेल तेच तू मला कर. आता मी तुला एकच सांगेन, आज शुद्धीवर येऊन मी तुला सांगतोय, माझं आत्तापर्यंतचं सांगणं माझं सगळं जाऊ द्या, मला हे पाहिजे ते पाहिजे मागतो. मग आजच भगवंता तुला शरण येऊन मी एकच सांगतो, मला काय पाहिजे आहे हे माझ्यामध्ये तू निर्माण कर आणि नंतर तूच मला दे, एवढं तरी कर ना. जसं त्या द्रौपदीला भगवंतानी ती थाळी करत असताना तू मला दे हे सांगताना भाजीचं पान निर्माण केलं आणि भाजी खाल्ली आणि त्याला अन्न दिलं. हे सगळं करतोस खरं, आमच्या बाबतीत तरी का न करावं? त्यांचं आचरण आमचं आचरण यात फरक जर असेल तर त्यांनी भगवंताची कास धरली, आम्ही विषयाची आणि जग जगाची कास धरली, हे त्याचं खरं.
द्रौपदीला त्या त्या वेळेला भगवंताची आठवण झाली, दुकानदाराची आठवण झाली नाही कधी. मी सांगतो खरं ना, ज्या वेळेला त्याची आठवण होते तेव्हा तो उभा राहतो. ती आपली वृत्ती बनवत चला तुम्ही. खरोखर ही जी अशी वृत्ती करा की माझं जीवन भगवंतासाठी आहे, त्याच्याशिवाय माझं काहीच नाही. ही वृत्ती खरोखर बनवा. माझं जगणं त्याच्या हाती आहे, माझं राहणं त्याच्या हाती आहे, माझी परिस्थिती त्याच्या हाती आहे, मी आहे तो त्याच्यासाठी आहे किंवा त्याच्यामुळेच आहे, ही भावना ठेवून तुम्ही वागा. आणि खरोखर मागत असताना भगवंता एकच मी मागतो, आता मला नाही दुसरं काही करवत काही. हे मी करत असताना कळत नकळत काहीतरी करेन, पण करतोय याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे ना काही. तू असं कर, मला जर काही करता येत नसेल, एखादं गाणं गाऊन भिकारी तर गाणं गाणं म्हणून तो काहीतरी पैसा देईल, पण ज्याला गाणंच गाता येत नाही पण भिकारी म्हणून दारात उभा आहे, दात्याचं कामच आहे त्याला काहीतरी देणं जरूर आहे. तेव्हा आम्ही भिकारी म्हणून आम्हाला दुसरं काही गाता येणार नाही, म्हणता येणार नाही, पण तुझ्या दाराशी आम्ही आलो. ही जर गोष्ट अत्यंत खरी असेल तर भगवंता तुझं काम नाही का आमच्या अंगावर काहीतरी शिंतोडे टाकायचं नाही का काम तुझं? मग परमात्मा हेच मला कर, जे तुला हवंय ते माझ्यात नाही आत्ता. तुम्हाला मी सांगतो खरं ना, पण माझ्यात जे हवंय असं तुला खरंच वाटत असेल आणि त्याच्याशिवाय जर साधायचं नसेल तर तू निर्माण कर. हे माझं आम्ही तुला सांगतो. त्यासाठी काय द्यायचं असेल ते तू परमात्मा एवढी दया कर. दरवर्षी मी करत राहावं यापेक्षा मी करत राहीन, पण ते मिळवलं म्हणून मी करत राहीन. मी सांगतो खरं ना, एखाद्याने जर विचारलं इतकी वर्ष गुरुपौर्णिमा करता का, कशासाठी करता हो? तो साधारण दिवस आला, तिथी आली की आम्ही करतो असं म्हणण्याची पाळी येईल. मी म्हणतो त्यांनी मला दिलं त्यात समाधान झालं, मला माझं समाधान झालं, मला जे पाहिजे ते मिळालं आणि पाहिजे ते मिळालं याकरता मी करतो. हा दिवस केव्हा तरी उगवला पाहिजे. आणि आता मी सत्य सत्य सांगेन बरं का, आणि भगवंताला साक्षी ठेवून सांगेन, ते तुमच्या आमच्यासारख्या माणसालाच करता आलं पाहिजे, त्याला तिसऱ्याची गरज नाही कोणती. मी सांगतो खरं ना, ज्या स्थितीत भगवंतानी मला ठेवले ती कुठलीही परिस्थिती असू द्या, मला लिहिता वाचता न येऊ द्या, मी अत्यंत अडाणी असू द्या, मी कुठल्याही परिस्थितीत असू द्या, ती परिस्थिती माझ्या भगवंताच्या आड नाही येऊ शकत कधी.
मी सांगतो खरं ना, मला भगवंत माझा असा करून घ्यायला खरोखर पुष्कळ सवलत आहे, त्याला कशाचीच गरज नाही. तेव्हा सगळ्याला एकच उपाय, सगळं करून पाहिलं, सगळा विचार केला, सगळं केलं, आता भगवंता एकच, तुला मी आता शरण आहे, तुला काय वाटेल ते कर. हे तू साधून साधायचं असेल तर साधव, सरळ साधायचं असेल तर कर, तू मालक आहेस, कोणतीही गोष्ट कर, पण भगवंता ते तुझं मला होण्यासाठी जे करायचं असेल ते तू कर आणि हेच मागणं मला येऊ दे. मी सांगतो खरं ना, मला तो उत्सव करताना असा आनंद वाटू द्या, आता मी कमावलं असं मला वाटलं पाहिजे खास, तरच त्याची खरी खरी गंमत आहे. मी सांगतो खरं ना, तुम्ही करता कष्ट याची कल्पना आहे मला बरं का, पण त्याच्याबरोबर असंही वाईट वाटतंय, त्या कष्टाचं चीज नाही झालं असं वाटतंय बरं बाळ, आणि ते होणार नाही असं कधीच म्हणत नाही बरं बाळ. मला अत्यंत आशावाद आहे. धुगधुगी असेपर्यंत डॉक्टरांनी जसं औषध द्यावं तसं माझं म्हणणं की आम्हाला जोपर्यंत जिवंत आहोत, मी मनुष्य आहे ही जाणीव जोपर्यंत आहे तोपर्यंत सुधारण्याची आशा आहे, अशी माझी खात्री आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी भगवंताजवळ मागायचं मागणं असेल तर एकच मागणं आपण मागूया, परमात्मा तुला जे पाहिजे असेल ते माझ्या ठिकाणी निर्माण कर, तुला जे हवं असेल ते निर्माण कर. तुला अशी कुठे कल्पना आली की तुला आम्ही वाचतो, कधी ऐकतो, भजनामध्ये आम्ही गातो सुद्धा, पण अशी किती उदाहरणं आहेत, त्यांच्याहूनही आम्ही असेच राहायचो वाईट. मी सांगतो खरं ना, पण परमात्मा आमच्याकडे दृष्टी ठेव आणि आता मी तुला शरण आहे ही भावना जाणीव ठेवून आम्ही वागूया. भगवंताचं ज्याला प्रेम मिळालं जगात धन्य धन्य तो झाला. मी सांगतो खरं ना, तेव्हा मला असं वाटू द्या, आता गुरुपौर्णिमा करताना पहिल्यांदा आचरण करून घेऊया. हे जर देत असेल तर करतो की नाही तर नाही करत, असं करणंच आपण जरूर आहे खरं. आणि तुम्ही करता याचं मला कौतुक वाटतं बरं बाळ. तेव्हा सगळ्यांनी एकच करा. त्यांनी एकच गोष्ट सांगितली आहे, तुम्हाला सांगतो बरं का, त्यांनी सांगितलं असेल तर तो दयाळू आहे हो, अत्यंत दयाळू आहे. किती दयाळू आहे, त्यांनी आपलं सगळं दिलंय, सर्वस्व काही दिलंय. आम्हाला ते सत्य वाटत नाही, त्याला काय करणार?
त्यांनी सांगितलं, तू म्हणतोस ती गोष्ट खरी, तुला होण्यासारखं असेल, शक्य असेल, परिस्थिती आड न येण्यासारखी अशी कोणतीही गोष्ट त्याच्या आड येण्यासारखी नाही असं मी तुला देतो. त्याच्यावर निष्ठा ठेवून ते कर. आणि असं जर कोणतं असेल तर भगवंताचं नाम आहे. मी सांगतो खरं ना, त्या नामात तुम्ही खरं राहा. अगदी मी त्रिवाचा सत्य सांगेन बरं, तुम्ही नका तुमच्या दुसऱ्या भानगडीत काही पडू. अगदी सत्य सत्य सांगेन. नीतीचं आचरण ठेवा आणि भगवंताचं स्मरण ठेवा. परमात्मा जे करून घ्यायचं असेल ते करून घेईल, त्यात काही शंका बाळगू नका. एवढं मात्र तुम्ही माझं ऐका. मग केल्याचं चीज करा. मी सांगतो खरं ना. आता उशीर होईल, उद्या पुन्हा सकाळी उठायचं ना. तुम्ही तयारी खरं करा, अत्यंत गोड आहे. मला तुमच्याबद्दल अत्यंत प्रेम वाटतं बरं का. तुमच्यामध्ये बसण्यामध्ये मला अत्यंत आवड उत्पन्न होते आहे. ती आवड जास्ती उत्पन्न व्हायची असेल तर एवढं तुम्ही करा. भगवंताकरता आपण आहोत ही जाणीव ठेवून तुम्ही वागा. राम सगळ्यांचं कल्याण करेल हा अगदी आशीर्वाद बाळगा बरं बाळा. आता उद्याचं काम आज संपलं ना, उद्या नको. उद्या हेच सांगणार, तुम्ही म्हणाल काल सांगितलं होतं. पण करा, आनंदात राहा बरं बाळा. या. श्री गोंदवलेकर महाराज. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.